आहे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. ऐका, गाण्याला सूर नसू द्या. आता आपल्या गाण्याला सूर नाही, पण गाता येत नाही म्हणून, चांगला आवाज नाही म्हणून गाणं बंद करायचं. जसं असन तस. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. एक बार काय झालं माहिती का? एक बार एक माणूस गायला लागला आणि शेजाऱ्याचं कुत्रं वरडायला लागलं. ती शेजारी म्हणली, ओ कुत्रं वरडत आहे ना. ती पुढची बाया म्हणली, सुरुवात कुणी केली? म्हणजे याला गाता येत नव्हतं. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. एकदा काय झालं, एक माणूस लय भारी गाणं म्हणला, लगे पुढची माणसं म्हणली वन्स मोर. परत त्यांनी म्हणला, परत माणसं म्हणली वन्स मोर, परत माणसं म्हणली वन्स मोर. तो म्हणला, एवढं आवडलं तुम्हाला माझं गाणं? खालची माणसं म्हणली, जोपर्यंत पहिलं गाणं बरोबर म्हणत नाही तोपर्यंत नवीन गाणं म्हणायचं नाही. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. वाकडं तिकडं का होईना, नाचता आलं पाहिजे. हवं नको मन स्वक्त खाता आलं पाहिजे. तंदुरुस्त राहण्याकरता फिरता आलं पाहिजे. क्षणोक्षणीचा आनंद घेता आला पाहिजे. बघता बघता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता. संसाराचा सारी पाठ मांडता आला पाहिजे. हारोनिया डाव पुन्हा खेळता आला पाहिजे. दुःख लपून चेहरा हसरा ठेवता आला पाहिजे. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर झुलता आलं पाहिजे. अरे जगणं पाहून तुमचं जगणं पाहून मृत्यूलाही, जगणं पाहून मृत्यूलाही टेन्शन आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्या म्हणजे काही नसलं येत तरी असं राहण्यासारखं होय. काय नाही आलं तरी चालतंय, पण सगळं आलं असं दाखवायचं का नाही? राण्या माझा बेस्ट फ्रेंड आहे, आहे ना का नाही?
हो.
मी फ्रेंड आहे का नाही तुझा?
हो.
कसला फ्रेंड आहे? Best friend.
Best friend.
हा फ्रेंड.
Friend.
हम्म मला तू आवडतो. तुला मी आवडतो का?
हो.
म्हण ना मग, गुरुजी तू मला आवडतो.
गुरुजी तुम्हाला आवडतो.
आवडतो नाही, आवडतो.
आवडतो.
हा, you are my
You are my
best friend.
best friend.
हा मग you are my
You are my
best friend.
best friend.
हा मी का आवडतो बरं तुला?
म्हणून आवडतं.
म्हणून काय आवडतो? मी काय करतो मग तुला आवडतो?
काम करतो.
मी काम करतो म्हणून आवडतो. आणखी का म्हणून आवडतो? मी गाणं म्हणतो म्हणून आवडतो. कशामुळे आवडतो?
गाणं म्हणतो आवडतो.
आणखी कशामुळे आवडतो? डान्स करतो म्हणून आवडतो. कशामुळं?
डान्स करतो आवडतो आवडतो.
पेटी वाजवतो म्हणून आवडतो. आणखी कशामुळे आवडतो?
पीठ वाजवतो आवडतो.
कशामुळं कशामुळे आवडतो? आणखी कशामुळे आवडतो तुला? कशामुळे आवडतो मी? हा वीर तुला कशामुळे आवडतो? हा अरे मी काय शिकवतो का नाही?
एक
हा
एक एक
हा काय शिकवतो? शिकवतो शिकवतो होय. ज्याला मी मारलं नाही, फक्त मी काय केलं माहिती का? हात असं घेतला, <laughs> आता बघा, मी वीर्याला कसं मारतो बघा. मारू वीर्या, मारू. बघा, ईर्याला मारलं पण रडत. काय केलं असेल बरं? काय केलं असं? हा, तुम्ही करू नका, नाही तुम्ही खरंच मारता नाही एकमेकाला. <laughs> तसं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, कळलं? हा, ओके. टाळी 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 टाळी. बाळूमामाच्या नावानं. ओके.